हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली तुमचं दीपालीज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत करते. बघितलं ना काय आहे ते? ओळखलंच असेल तुम्ही. मस्त छान कुरकुरीत असा टाईमपास आहे, घरच्या घरी बनवलेला केळीचे वेफर्स. शिकायचे? चला तर मग करूया सुरुवात अगदी सोप्या पद्धतीने. आपल्याला या ठिकाणी एक डझन पूर्ण कच्च्या केळी हव्या आहेत. हे बघा, पूर्ण कच्च्या आहेत, अजिबात त्याला कुठेच नरम पडलेल्या नाहीत किंवा पिकायला सुरुवातही नाही झालेली, फ्रेश आहे. आता आपण तळणीसाठी आधी तेल गॅसवर गरम करायला ठेवूया आणि त्यानंतर तेल गरम होईपर्यंत आपल्याला केळीचे साल काढून घ्यायचे आहेत. हे दोघी बाजूचे टोकं कट करून त्यानंतर आपण साल जे आहेत ते स्वच्छ करून घ्यायचे आहेत, काढून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर सगळ्या केळीचे एका वेळी जमले तर तसं काढून ठेवा किंवा मग एक एक केळी काढत गेले साल तरी चालेल. हे साल काढून झाल्यानंतर जर आपलं तेल गरम झालं असेल तर आपल्याला डायरेक्टली तेलामध्ये ते तळायचं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. इथे आपण बटाटा वेफर्ससाठी जी किसणी वापरतो तीच वापरायची आहे आणि गरम तेलामध्ये हे वेफर्स टाकायचे आहेत. कढईत एका वेळी बसेल, तळायला सोपं होईल एवढेच वेफर्स त्याच्यात आपल्याला केळीचे टाकायचे आहेत. आणि गॅस मीडियम किंवा मोठा ठेवला तरी चालेल, खूप मोठाही नका ठेवू, मीडियमच ठेवा. सुरुवातीला मोठाच ठेवायचा, नंतर ते टाकल्यानंतर आपण तो बारीक करणार आहोत. ज्यावेळी वेफर्स कडक व्हायला लागतात त्यावेळेस त्याच्यावरचा फेस हळूहळू कमी व्हायला लागतो आणि जेवढं मोकळं तळल्या जाईल तेवढे पटकन तळल्या जातात. त्याचा फेस कमी झाला की समजायचं आपल्या वेफर्स छान तळून झालेले आहेत. बऱ्याचदा मधला भाग जो आहे वेफर्सचा तो नरम राहतो, पण बारीक मीडियम गॅसवर आपण त्याला पूर्ण तळून घ्यायचं आहे. हे काढून घेऊयात आणि असेच पुढचे वेफर्स टाकूयात. तुम्हाला साईज हवी तशी पातळ बारीक करू शकता, जाड करू शकता. हे बघा, आपले वेफर्स छान तयार झालेले आहेत. याच्यावर आपल्याला काळं मीठ टाकायचं आहे. तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही त्यावर लाल तिखटसुद्धा टाकू शकता. आणि अति सोप्या पद्धतीने अगदी मुलांपासून सगळ्यांना आवडेल असं छानसा पदार्थ आपला तयार झालेला आहे. आहे ना मस्त?